माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित सत्कार समारंभास काँग्रेस कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी केलं.
माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांच्या 75व्या अमृत महोत्सवानिमित्त त्यांचा सत्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते आणि माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आमदार प्रणिती शिंदे आणि इतर मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. या सत्कार समारंभाला काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी काँग्रेस भवन इथं आयोजित बैठकीत केलं.
हा कार्यक्रम सक्सेस करण्याचं काम काँग्रेस पक्षाचं आहे एवढं लक्षात ठेवावं. मी कालच शिंदे साहेबांना सांगितलं की मी मीटिंग घेणार आहे, ताईंना सकाळी सांगितलं मीटिंग घेणार आहे. दोन्ही नेत्यांनी म्हणलं योग्य निर्णय तुमचा सगळ्यांचा, तुम्ही मीटिंग घ्या, सरांचं योगदान फार मोठं आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आपल्यातले प्रमुख माजी आमदार, अनेक वर्ष शहराचे अध्यक्ष, अनेक वर्ष आपल्याला सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेतली. त्यामुळे सरांचा वाढदिवस करत असताना शिंदे साहेबांचा जसा अमृत महोत्सव 75 मोठा झाला आणि चर्चा आज देखील लोक घेतात, त्याचप्रमाणे यलगुलवार सरांचा वाढदिवस 75 करत असताना आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ही जबाबदारी आपण सगळे पार पाडूयात.
हा सत्कार समारंभ शनिवारी 20 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरात होणार आहे, अशी माहिती गौरव समितीचे स्वागताध्यक्ष देवेंद्र भंडारे यांनी दिली.
आणि आज आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण त्यांचा जो 75चा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत, तो आपल्याला एक त्यांच्या कार्याची पावती म्हणून त्या ठिकाणी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या कार्यक्रमाला शोभा वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्यांना शुभाशीर्वाद देण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या सर्वांचं सहकार्य, आपलं मार्गदर्शन ऐकण्याचे आपले नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, त्याच पद्धतीने आदरणीय पवार साहेब यांचं देखील त्या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. आदरणीय ताई त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. तर मी आपल्या सर्वांना विनंती करतो की यलगुलवार साहेबांच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी आपल्या सोबत आपले जे जे सहकारी आपले असतील ते त्या ठिकाणी उपस्थित ठेवून त्या कार्यक्रमाला शोभा आणावी असं या ठिकाणी.
या प्रसंगी काँग्रेसचे बहुसंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.